सिरियामध्ये बशर अल असद यांच्या कुटुंबियाची पन्नास वर्षाची सत्ता उलथवून टाकण्यामध्ये तिथल्या बंडखोरांना यश आलेलं आहे आणि परिणामी सिरियाचे सर्वेसर्वा असद यांना रशियामध्ये शरण घ्यावी लागलेली आहे. हा रशियासाठी सुद्धा सर्वात मोठा धक्का मानला जातोय, कारण असद यांची सत्ता टिकून राहावी म्हणून रशियाने गेले अकरा वर्ष मोठी मेहनत घेतलेली आहे. सिरियामध्ये ज्या बंडखोर संघटनेनं तिथली सत्ता उलथवली त्यांचं एच टी एस अर्थात हयात तहरीर अल शाम असं नाव आहे. अगदी बारा दिवसापूर्वी या संघटनेच्या बंडखोरांनी तिथल्या सरकारविरोधामध्ये सशस्त्र उठाव केला आणि अवघ्या दोनच दिवसामध्ये सिरियातील तिसरं सर्वात मोठं शहर होम्स त्यांनी ताब्यात घेतलेलं होतं. दोन तीन दिवसापूर्वीच भारतानं सिरियामध्ये राहणाऱ्या भारतीय नागरिकांना शक्य तितक्या लवकर सिरिया सोडण्याचा सल्ला दिला असल्याच्या बातम्या आल्या होत्या. सिरियामध्ये भारतातील नव्वद नागरिक असल्याचं सांगितलं जाते. त्याच्यानंतर रशिया, इराण, चीन अशा ज्या देशाचे नागरिक सिरियामध्ये आहेत त्या सगळ्या देशांनी देखील अशाच पद्धतीचे आदेश त्यांच्या नागरिकांना दिले. मागच्या काही दिवसांपासून सिरियाची राजधानी दमास्कसचा पाडाव होऊ शकतो, सिरियाचं विभाजन होऊ शकतं अशा चर्चा सुरू होत्या. सुरक्षेसाठी सिरियाचे राष्ट्राध्यक्ष बशर अल असद यांचं कुटुंब आधीच रशियामध्ये गेलं. त्याच्यानंतर आठ डिसेंबर म्हणजे रविवारी बंडखोर गटानं दमास्कस ताब्यात घेतलं आणि त्याच दिवशी दुपारी बशर अल असद देश सोडून गेल्याची बातमी समोर आलेली होती. मागील अकरा दिवसापर्यंत सिरियाच्या मोठ्या भागावरती बशर यांचं वर्चस्व होतं. जेव्हा जेव्हा सिरियाच्या या संघर्षाची चर्चा होते तेव्हा तेव्हा एक नाव पुढे येतं, ते म्हणजे मौवेया स्टॅस्नेह. मात्र या दिवसामध्ये असं काय बदललं ज्याच्यामुळं राष्ट्राध्यक्षालाच देश सोडून पळून जावं लागलं? सिरियाची नेमकी स्टोरी काय, सिरियातील या परिस्थितीचा जगावरती काय परिणाम होऊ शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhidu तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सिरियातील आत्ताच्या बंडखोरांच्या उद्रेकामागं खरं तर तेरा वर्षांचा इतिहास आहे. आत्ताची परिस्थिती समजून घेण्यासाठी आपल्याला थोडीशी पार्श्वभूमी समजून घ्यावी लागेल. एकोणीसशे सत्तरमध्ये सत्तापालट झाल्यानंतर सिरियाची सत्ता आली असद कुटुंबियाकडं. दोन हजारमध्ये बशर अल असद हे सत्तेमध्ये आले. आता ते आहेत अलावी समुदायातून, जी शिया इस्लामची शाखा आहे. बशरच्या राजवटीवर आणि धोरणावरती तिथले लोक आधीपासूनच नाराज होते. असद त्यांच्या समुदायातील लोकांप्रती बायस्ड आहेत, त्यांच्या बाजूने आहेत असं त्यांच्याबद्दल कायमच बोललं जात होतं, कारण असद कुटुंबानं सिरियावरती जवळपास पन्नास वर्ष राज्य केलेलं आहे आणि एकाच समूहाला त्याने झुकतं माप दिलेलं आहे. असद ज्या अलावी शिया समुदायातून येतात त्याची लोकसंख्या देशामध्ये केवळ दहा टक्के आहे, तर सत्तर ते ऐंशी टक्के लोक हे सुन्नी मुसलमान आहेत. अल्पसंख्याक समुदायातील व्यक्तीनं इतके वर्ष बहुसंख्य लोकांवरती राज्य करणं हे या ठिकाणी तणावाचं कारण ठरलं. दोन हजार अकरा हे वर्ष सुद्धा सिरियासाठी महत्त्वाचं ठरलं. दोन हजार अकरामध्ये मौवे या सॅस्नेह या चौदा वर्षाच्या मुलानं एका भिंतीवरती एक ग्राफिटी बनवली, ज्याच्यामुळं हा संघर्ष सुरू झाल्याचं काही जण सांगतात.
या मुलानं काढलेल्या ग्राफिटीमध्ये एझाक एल्डोर म्हणजे आता तुमची बारी डॉक्टर असं लिहिलं होतं. आता त्याचा संदर्भ जर का द्यायचा झाला तर राष्ट्राध्यक्ष बशर असद यांना उद्देशून हे त्यानं लिहिलं होतं, ज्याच्यामुळं सिरियाच्या दक्षिण भागातील एक शहर दारा या ठिकाणी संघर्ष सुरू झाला होता. आता या चित्रासाठी त्या चौदा वर्षाच्या मुलाला सॅस्नेहला सव्वीस दिवस कोठडीची शिक्षा सुद्धा झालेली होती. त्याच्या अटकेविरोधात तिथल्या लोकांनी आंदोलन केलं. याच दरम्यान सिरियातील फ्री सिरियन आर्मी म्हणजे एफ एस एचा उदय सुद्धा झाला. आता यात बरेच सरकारच्या सैन्यातून बाहेर पडले लोक समावेश झाले. दिवसेंदिवस हा विरोध वाढतच गेला आणि विरोध करणाऱ्यांवरती त्यावेळेस बशर सरकारनं कठोर कारवाई केल्याचं सुद्धा बोललं जातं. लोकशाहीच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्यांना पाठिंबा आहे हे दाखवण्यासाठी ट्युनिशिया, मिस्र, लिबियामधले लोक सुद्धा रस्त्यावरती उतरले, प्रदर्शनं झाली. पण बशर अल असदने त्याच्या बळाचा वापर करून हे आंदोलन दडपून टाकलं, ज्याचा परिणाम असा झाला की आंदोलनकर्त्यांचं संघटन झालं आणि त्याचे सशस्त्र गट निर्माण झाले. आता या आंदोलन करणाऱ्यांवरती गोळीबार करण्यास नकार दिल्यामुळे सिरियामध्ये एकशे वीस सैनिकांना मारल्याचं देखील सिरियातील माध्यमांकडून सांगितलं जातं. केवळ सैनिकच नाही तर या संघर्षाच्या पहिल्या पाच सहा महिन्याच्या काळामध्ये सिरियाच्या सुरक्षा दलाकडून तब्बल बावीसशे लोकांचा मृत्यू झाल्याचं नॅशनल न्यूज रिपोर्टनं म्हटलेलं आहे. दोन हजार बारापर्यंत हा संघर्ष अजून वाढला आणि त्याला गृहयुद्धाचं स्वरूप लाभलं. त्यातच या गृहयुद्धामध्ये बशरला रशियन सैन्याची मोठ्या प्रमाणामध्ये मदत मिळाली, ज्याच्यामुळं बशर अल असद याची ताकद वाढत राहिली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत बशर अल असद त्याची सत्ता सिरियामध्ये टिकवू शकला. आता बशरची सत्ता जरी मजबूत झालेली असली तरी सुद्धा त्यानं सिरियामध्ये मानवी हक्कांचं मोठ्या प्रमाणामध्ये उल्लंघन केल्याचं सांगितलं जातं. सिरियातील युद्धामध्ये रासायनिक हत्यार वापरल्याचा, लोकांना जबरदस्ती गायब केल्याचा, कुर्दिश लोकांचं दमन केल्याचा आरोप केला जातो. कुर्दिश बंडखोरांचा देखील एक गट तयार झाल्याचं सांगितलं जातं आणि या गटाची त्यांची वेगळी संस्कृती आणि भाषा असल्यामुळे वेगळा देश निर्माण करण्याची मागणी आहे. सिरियन डेमोक्रॅटिक फोर्सेस म्हणजेच एस डी एफ नावाचा कुर्दिश बंडखोरांचा गट आहे. हा गट देखील सिरियातील आत्ताचं वातावरण बिघडवण्यासाठी कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. यासोबतच हयात अहरार अल शाम म्हणजे एच टी एस हा उत्तर सिरियातील सुन्नी मुस्लिम बंडखोरांचा गट आहे. इस्लामिक राजवट प्रस्थापित करणं सिरियामध्ये हा एच टी एसचा उद्देश असल्याचं सांगितलं जातं. या गटाचा नेता आहे अबू मोहम्मद अल जोलानी. आता हा एका ठिकाणी असं म्हणतो की आम्हाला या ठिकाणी इस्लामिक राजवटच प्रस्थापित करायची आहे. थोडक्यामध्ये काय तर सिरियामधलं वातावरण बिघडण्यामागे राष्ट्राध्यक्ष Bashar al Assad, S D F आणि एच टी एस हे तीन घटक कारणीभूत असल्याचं सांगितलं जाते. आजवरती रशिया, लेबनन, हेजबोल्ला यांच्या मदतीने बशर अल असद यांनी बंडखोरांशी लढण्यामध्ये यश मिळवलं होतं. बंडखोरांवरती त्यांनी एका पद्धतीने होल्ड ठेवलेला होता.
पण गेल्या काही दिवसांपासून बंडखोरांनी बशरला मदत करणारे इराण, लेबनन, हेजबोल्ला हे स्वतःच्या संघर्षामध्ये व्यस्त आहेत हे बघून सिरियाच्या राष्ट्राध्यक्षाला म्हणजे बशर अल असदला घेरण्याचा डाव टाकल्याचं दिसतंय. आता गेल्या दहा बारा दिवसामध्ये नेमकं काय घडलं तर सत्तावीस नोव्हेंबरला सिरियातील इस्लामिक बंडखोर आणि सैन्यामध्ये संघर्ष सुरू झाला. ऑपरेशन डिटरन्स ऑफ ॲग्रेशन या मिशन अंतर्गत ही लढाई सुरू झाली. एच टी एस याच्यामध्ये नेतृत्व करत होतं. बंडखोर गटाकडून तिथं हल्ले तीव्र होत गेले. मागच्या आठवड्यामध्ये या गटानं आजवर बशरच्या वर्चस्वाखाली असलेले प्रदेश ताब्यात घ्यायला सुरुवात केली. अलेप्पो, हमा, होम्स, दारा यांसारख्या मोठ्या शहराचा त्यांनी सर्वप्रथम ताबा घेतला. आठ डिसेंबरला या गटानं राजधानी दमास्कस सुद्धा ताब्यामध्ये घेतली. आता त्यांच्या हल्ल्यामध्ये सैन्य, पोलीस अधिकारी, सैनिक शस्त्र सोडून पळून जायला लागले. महागाई, कमकुवत अर्थव्यवस्था याच्यामुळं तिथल्या लोकांची आणि एकूणच देशाची परिस्थिती गेल्या दशकभरापासून डबघाईला आलेली होती आणि आता सिरियातील सध्याच्या परिस्थितीमुळं इथल्या साडेतीन लाखाहून अधिक लोकांना विस्थापित व्हावं लागतंय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता हे जरी असं असलं, असद पळून जरी गेलेला असला तरी सुद्धा तिथले लोक आनंदोत्सव साजरा करतायत, हवेत गोळीबार करतायत. बऱ्याच ठिकाणी लोकांनी असदचे वडील हाफेज यांचे पुतळे पाडल्याचे फोटो सुद्धा व्हायरल झाल्याचं दिसून येते. आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती बशर अल असद यांच्याकडे देश सोडून पळून जाणं हा एकमेव पर्याय होता. मागे सुद्धा ज्यावेळेस इस्लामिक क्रांती झालेली होती अरब देशांमध्ये तेव्हा सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती होती. पण बशर अल असद यांना त्या क्रांती दरम्यान सिरियावरती ताबा ठेवण्यामध्ये यश आलेलं होतं. पण आता दशकभरानंतर त्यांचं राज्य खालसा झालेलं आहे. आता या सगळ्याची तयारी गेल्या दशकभरापासून सुरू होती. गेल्या दहा बारा दिवसातच झाले असं नाही, गेल्या दशकभरापासून या सगळ्या गोष्टींची तयारी सुरू होती. हयात तहरीर अल शाम या बंडखोर संघटनेच्या नेत्याचं नाव आहे मोहम्मद अल जोलानी. मगाशी मी सांगितलं, सिरियामध्ये अनेक बंडखोर संघटना सरकारविरोधात गेल्या अनेक वर्षांपासून काम करत होत्या आणि त्यापैकीच एक संघटना आहे जिचं नाव आहे जबात अल नुस्र. आता हेच या संघटनेचं जुनं नाव सुद्धा आहे. जबात अल नुस्र या संघटनेचा थेट एमन अल जवाहरीच्या अल कायदाशी संबंध आहे. अल कायदापासून काही दहशतवादी गट वेगळे पडले आणि त्यांनी दोन हजार अकरामध्ये आयसिसची स्थापना केली. त्याच वेळेस जबात अल नुस्रची सुद्धा स्थापना झाली होती. त्याच्या स्थापनेमध्ये आयसिसचा म्होरक्या अबू बक्र अल बगदादीचा सुद्धा समावेश होता. सिरियाचे अध्यक्ष बशर अल असद यांच्या विरोधात सर्वात मोठा बंडखोर गट म्हणून हा जबात अल नुस्र कुप्रसिद्ध होता. तसंच अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनी याला दहशतवादी संघटना सुद्धा घोषित केलेलं होतं. काही वर्षापूर्वी या संघटनेचा म्होरक्या मोहम्मद अल जोलानीने आपले अल कायदाशी आणि आयसिस सोबत असलेले संबंध तोडले होते आणि आपल्या बंडखोर संघटनेला हयात तहरीर अल शाम असं नाव दिलं. आता बशर अल असदची जागा कोण घेणार आहे, तर हाच जोलानी जो आहे तो बशर अल असद यांची जागा घेऊ शकतो. सिरियाचे पंतप्रधान अल जलाली यांनी असं सांगितलेलं आहे की संरक्षण मंत्री अली अब्बास आणि बशर अल असद हे दोघेही अज्ञात ठिकाणी गेलेले आहेत आणि सात डिसेंबरलाच त्यांच्यासोबत संपर्क तुटलेला आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आता याबाबत रशियाची वृत्तसंस्था स्पुटनिकनं असं म्हटलेलं आहे की रशियाने असद यांना आश्रय दिलेला आहे, तर रशिया वगळता यू ए ई आणि इराण यापैकी एखाद्या देशात सुद्धा असद येणाऱ्या काळामध्ये आश्रय घेऊ शकतात. आता या संपूर्ण प्रकारावरती प्रकरणावरती रशियाची नेमकी भूमिका समजून घेणं गरजेचं आहे, कारण की बशर अल असद यांची सत्ता टिकून राहावी म्हणून रशियाने गेल्या दशकभरापासून मेहनत घेतलेली होती. तिथं मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी निधी पुरवलेला होता, यासोबतच त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्युनिशनचा पुरवठा सुद्धा रशियाने केलेला होता. गेल्या अनेक वर्षांपासून सिरियाचा रशिया हा मित्र राहिलेला आहे. त्या बदल्यामध्ये सिरियाने आपल्या देशामध्ये रशियाला त्यांचे बेस तयार करू गेले. अनेक ठिकाणी एकोणपन्नास वर्षाच्या करार तत्वावरती रशियाच्या लष्करासाठी त्यांनी जमिनीसुद्धा दिलेल्या आहेत. सिरियात यापूर्वीसुद्धा बंडखोर संघटनांनी असद यांची सत्ता उलथवून टाकण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस रशिया खंबीरपणे बशर अल असद यांच्या पाठीशी उभं राहिलेलं होतं. दहशतवादी संघटना आयसिसचे सरकारविरोधी हल्ले झाले त्यावेळेस रशियाने हवाई हल्ल्यांच्या माध्यमातून सिरियाला मदत केली होती आणि आयसिसला सिरियामधून पळवून लावलेलं होतं. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस बशर अल असद हे संकटात सापडले त्या त्यावेळेस रशिया त्यांच्या मदतीला धावून गेल्याचं दिसून येते. आता रशियाने सिरियाच्या मुद्द्यावरती संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आपत्कालीन बैठक बोलवलेली आहे. रशिया आता पुढची भूमिका काय घेते हे आपल्याला बघावं लागेल. दुसरीकडे इराण सिरियाच्या पाठीशी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. सत्तापालट जरी झाली तरी सुद्धा सिरियासोबतचे आपले मैत्रीचे संबंध राहतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. तर अमेरिकेने सिरियाच्या नागरिकांसाठी आता ही मोठी संधी असल्याचं म्हटलेलं आहे. जर का येणाऱ्या काळामध्ये बंडखोर संघटनेच्या हातामध्ये ही सर्व सत्ता गेली, इस्लामिक स्टेटसारख्या दहशतवादी संघटना फोफावतील अशी भीतीसुद्धा अमेरिकेने व्यक्त केलेली आहे. आता या सर्व गोष्टींवरती भारताची काय भूमिका आहे, भारतावरती काय परिणाम होऊ शकतो तेही आपण बघूयात. जे राजकीय विश्लेषक आहेत या आंतरराष्ट्रीय घडामोडींचे, त्यांच्यानुसार सिरियासोबत भारताचा विशेष व्यापार किंवा सिरियामध्ये भारताची काही विशेष गुंतवणूक नाही, त्याच्यामुळं भारतावरती याचा फारसा काही फरक पडणार नाही. पण जागतिक सुरक्षेच्या दृष्टीने विचार करता ही गंभीर परिस्थिती आहे. अफगाणिस्ताननंतर अतिरेकी संघटनांनी सत्तापालट केलेला सिरिया हा नजीकच्या काळातला दुसरा देश ठरलेला आहे. आता या घटनेनंतर ज्या त्या देशाने आपापल्या सुरक्षा व्यवस्थेमध्ये वाढ केलेली आहे. सिरियामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये पुढचा विचार जर का आपण करायचा म्हटलं तर काय होणार याचा अंदाज लावणं फार कठीण आहे, कारण की दहशतवादी संघटना किंवा अतिरेकी संघटना किंवा बंडखोर संघटना असं म्हणूयात, त्यांनी सत्ता ताब्यात घेतलेली आहे. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये नागरिकांना खूप छान वाटतं की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, आपण क्रांती केलेली आहे, पण क्रांती केल्यानंतर पुढं काय याचं उत्तर बहुतेक वेळा नसतं आणि काही दिवसानंतर क्रांती कशासाठी केली होती याचा विसर जनतेला सुद्धा पडतो आणि ज्यांनी ह्या क्रांतीचं नेतृत्व केलेलं असतं त्याला सुद्धा विसर पडतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आता सिरियाचे पंतप्रधान अल जलाली यांनी काळजीवाहू पंतप्रधान म्हणून आता काम सुरू केलेलं आहे. निवडणुकांबद्दल सुद्धा त्यांनी भाष्य केलेलं आहे. त्याच्यामुळं नेमकं सिरियामध्ये होणार काय, त्या ठिकाणी लोकशाही परत एकदा येणार का नवीन हुकुमशहाचा जन्म होणार, हे बघणं आता आपल्या हातात आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.